बोलत्या मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं, धावजी गोंजाच्या नावानं चांग भलं. जय जगदंब, नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. आज आपण गाडीमध्ये व्हिडिओ करत आहोत आणि गाडीमध्ये व्हिडिओ करण्याचं कारणही तसंच आहे. आज आपण मांढर देवीला म्हणजे काळेश्वरीच्या दर्शनासाठी निघालो आणि निघता निघता आता त्या देवीच्या घाटामध्येच आज आपण व्हिडिओ करायला थांबलो आहोत. आता कारण नेमकं काय, तर मांढर देवीच्या घाटामध्ये आज आपण व्हिडिओ का करत आहोत? बऱ्याचशा लोकांनी आपल्याकडे रक्षक सिद्ध करण्यासाठी सांगितले होते. बऱ्याचशा लोकांनी आपल्याला रक्षकासाठी विनंती सुद्धा केली होती की ताई आम्हाला रक्षक करून द्या. तर त्या रक्षक सिद्ध करण्याकरिता आज आपण मांढरच्या घाटामध्ये आहोत आणि मांढरच्या घाटामध्ये जगदंबेच्या दर्शन करून आपण हे रक्षक इथे सिद्ध करून आणणार आहोत. त्याचबरोबर आता बरेचसे लोक मांढर देवीला येतात, मांढर देवीचं दर्शन करतात आणि मांढर देवीचं दर्शन करून जाळीतल्या म्हसोबाचंही दर्शनात जातात. पण प्रत्येक मना प्रत्येक लोकांच्या मनामध्ये काही ना काहीतरी भेदभाव ठेवून इथे येतात की बाबा आमचं कोणी काही वाकडं केलं असेल, आम्हाला कोणी करणी केली असेल, आमच्यावरती कोणी जादू टोना अशा काही गोष्टी केल्या असतील तर ह्या मांढरच्या काळूबाईच्या दारामध्ये आल्यानंतर त्या सर्व निघून जातील. हो, तुमच्या ज्या मागं असणारी जी काही पीडा असेल किंवा तुम्हाला लागलेले जे काही दोष असतील किंवा कुठला त्रास असेल हा निघून जाईलच. पण भाविक भक्त इथं आल्यानंतर एखाद्या झाडाला खिळा ठोक, एखाद्याचा फोटो ठोक, एखाद्या झाडावरती बाहुली ठोक, एखाद्याचं वाईट चित अशा गोष्टी बऱ्याचशा प्रमाणामध्ये इथे केल्या जातात. तर हे कुठल्याही गोष्टी अशा पद्धतीने करू नये किंवा ह्या ठिकाणी येऊन कुठल्याही गोष्टीचा वाईट कृत्य करू नये अशी मी सर्वांकडे विनंती करते. हा, पण त्याचबरोबर ह्या जगदंबेच्या कृपेने तुमचं जर वाईट कोणी केलं असेल तर छोट्याशा प्रयत्नाने कसं कमी करता येईल, कसं घालवता येईल, हा मी एक तोडगा सुद्धा या जगदंबेच्या रावळामध्ये त्याचबरोबर जगदंबेच्या दारामध्ये जाता जाता सांगणार आहे. तो म्हणजे कसा, बरेचसे भक्त इथं आल्यानंतर काही ना काहीतरी क्रिया करण्यापेक्षा एक छोटासा जर आपण या जगदंबेच्या चरणी येऊन जर एखादा प्रयोग केला तर तुमच्या मागे असणारी जी काही इडापिडा असेल, त्याचबरोबर तुम्हाला जर कोणी जालन मारण तारण अथवा तुमच्यावरती कोणतेही करणी काटेचा डाव अथवा इतर कोणत्याही जर गोष्टी जर केल्या असतील तर या छोट्याशा प्रयत्नामध्ये आपण त्या काढू शक शकतो, त्याचबरोबर त्या निवारू सुद्धा शकतो. आता प्रयत्न काय तो समजून घेऊ. आपण ज्यावेळेस घरातून निघतो म्हणजे आपण जगदंबेच्या दर्शनासाठी निघतो तर दर्शनाला येते वेळेस तुम्ही एक नारळ, एक लिंबू, पिवळी मोहरी व अकरा लवंगा सोबत घेऊन याव्यात. इथे आल्यानंतर हे सर्वस्व साहित्य आपल्या हातामध्ये किंवा आपल्या एखाद्या पिशवीमध्ये किंवा एका ताटामध्ये ठेवावे व जगदंबेच्या रावळामध्ये म्हणजे मंदिरामध्ये बसावे. मंदिरामध्ये जर गर्दी असेल अथवा जर तिथे जागा नसेल तर मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एखाद्या स्थानी बसावे अथवा तिथे जरी जागा नाही भेटली तर तुम्ही जिथे धाव धावजी पाटील म्हणून मंदिर आहे तिथे बसू शकता अथवा तुम्ही जाळीतल्या म्हसोबाच्या तिथे जाऊ शकता. तिथे निवांत बसावे. निवांत बसल्यानंतर स्वतःची केसही पूर्णत्व मोकळी सोडावी. लेडीज असतील तर केस मोकळी सोडावी आणि पुरुष असतील तर केसावरती म्हणजे टोक्यावरती कोणताही रुमाल किंवा टोपी न ठेवता मोकळे बसावे. आपल्या कपाळाला हळद, कुंकू, गुलाल हे धारण करून नरवानीय मंत्राचा एकशे आठच्या अशा पाच माळ्याचा जप साधना इथे पूर्णपणे ह्या स्थानावरती बसून जप साधना करावी. ही जप साधना एकशे आठ मंत्राची पाच माळा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये जे काही असणारे जी काही नारळ, लिंबू, लवंग ह्या ज्या काही तुम्ही गोष्टी आणलेल्या आहेत ह्या जगदंबेच्या अथवा रक्षकाच्या चरणी लावाव्यात. चरणी लावल्यानंतर ह्या घरी घेऊन जाव्यात. घरी गेल्यानंतर एका लाल वस्त्रामध्ये अथवा हिरव्या वस्त्रामध्ये हा पूर्णत्व भाग पूर्ण बांधून घ्यावा. हा पूर्ण बांधलेला भाग जर तुमच्या घरावरती जर कुठला नजरदोष असेल किंवा घरावरती जर कुठल्या करणीबाधेचा जर प्रकार झाला असेल तर हा पूर्णत्व बांधलेला भाग घरावरून एकवीस वेळा उतरवून एखाद्या पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली नेऊन ठेवावा. अथवा तुम्हाला जर पैशा पाण्याचे प्रॉब्लेम्स असतील, कर्जावरती कर्ज अधिक प्रमाणामध्ये म्हणजे ऋण अधिक प्रमाणावरती झालं असेल, पैशामध्ये खूप त्रास होत असेल तर तुम्ही हा पूर्णत्व भाग घरामध्ये उत्तरेस बांधून ठेवावा. त्याचबरोबर एखादा व्यक्ती आजारी आहे किंवा सतत आजारपण त्या व्यक्तीच्या मागे चालू आहे तर या व्यक्तीच्या अंगावरून तुम्ही हा पूर्णत्व सात वेळा उतरून वाहत्या गंगेला तुम्ही सोडू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल किंवा बाहेरील बाधेचा त्रास असेल तर हे तुम्ही स्वतःजवळ म्हणजे तुम्ही झोपताना स्वतःजवळ तुम्ही हे तीन दिवस ठेवावे व त्यानंतर एखाद्या पिंपळ वृक्षाखाली नेऊन ठेवू शकता. हा छोटासा पर्याय तुम्ही करून पाहावा. यातून तुम्हाला जगदंबेची कृपा, त्याचबरोबर बाहेरील कुठील करणी बाधा अथवा कुठलाही त्रास असो हा पूर्णत्व निघून जाण्यास मदत होत असते. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम असो किंवा काही असो यासाठी तुम्ही जगदंबेच्या स्थानावरती येऊन दर्शन करू शकता. जगदंबेची जी काही भक्ती आहे ही करू शकता. त्याचबरोबर जगदंबेची कृपा आशीर्वाद प्राप्त करू शकता. बऱ्याचदा आपण इथे येऊन एखाद्याचं वाईट करण्यापेक्षा आपण इथे येऊन जगदंबेला तुमचं काही असेल ते गाराणं गावं, जगदंबेला तुम्ही सर्वस्व तुमच्या मनातलं सांगावं, त्यासाठी जगदंबेकडे कौल मागून घ्यावा. पण एखाद्या विषयी किंवा एखाद्या व्यक्तीविषयी वाईट करण्यापेक्षा एखादी गोष्ट चांगल्या मार्गाने आणि सोप्या मार्गाने जर होत असेल तर अतिउत्तम राहील. त्याचबरोबर सर्व गोष्टीमध्ये जर कमी त्रास जर होत असेल, काहीतरी तुम्हाला इडापिडा असेल तर या स्थानावरती येऊन जगदंबेच्या ओटी, नैवेद्य, नारळ, त्याचबरोबर जगदंबेसाठी एखादा आहार तुम्ही इथे येऊन जर कर देत असाल तर अतिउत्तम असेल. तुमच्या यथाशक्ती तुम्ही पाच सवासीन सात सवासीन जर जेवू घालत असाल या स्थानावरती येऊन तर अतिउत्तमच ठरेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील या छोट्याशा गोष्टीवरून तुम्ही निवारण करू शकता. हे निवारण करून तुमचे जे काही मार्ग असतील हे मोकळे करू शकता. त्याचबरोबर ज्या कुठल्या भक्तांना गुरुदीक्षा घ्यायच्या असतील, मांढरदेवीची दीक्षा घ्यायची असेल तर आपल्या गादीवरती येऊन भेट द्यावी. त्याचबरोबर दीक्षा तुम्ही घेऊ शकता. गाडी जरा थांबवा बरं. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीचा त्रास असेल अथवा इतर कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी रविवारच्या दिवशी आपली गादी चालू असते. रविवारच्या दिवशी गादीवरती येऊन तुमची बुकिंग करावी. बुकिंग करून गादीवरती यावं. इथे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील हे जगदंबेच्या कृपेने आम्ही सॉल्व्ह करून देण्यास प्रयत्न करत राहू. तर सर्वांनी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलची घंटाही दाबायला विसरू नका. माझ्या चॅनेलची जर तुम्ही घंटा दाबताल तर काय होईल, माझे जे काही व्हिडिओ आहेत हे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यामध्ये मदत होत असते. त्याचबरोबर अशीच कृपादृष्टी प्रत्येकावरती या जगदंबेची राहावी यासाठी मी जगदंबेकडे अशीच प्रार्थना करते. माझ्याकडे जे काही भाविक भक्त येतात यांच्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील त्या दूर कराव्यात. त्याचबरोबर ही जगदंबा म्हणजे साक्षात महाकाली आहे, ही काळाची कालीन आहे. जरी कोणाच्या मागे इडापिडा जर कुठली शक्ती लावली असेल तर ती सर्वस्व निघून जावी ही मी जगदंबेकडे प्रार्थना करते. त्याचबरोबर जगदंबेच्या कृपेने सगळ्यांच्या गोष्टीमध्ये, सर्व गोष्टीमध्ये कल्याण व्हावं आणि त्याचबरोबर आमचंही व्हावं यासाठी मी जगदंबेकडे प्रार्थनाही करते. तर त्याचबरोबर ज्या कुठल्या भक्तांना आपल्या गादीवरती यायचं असेल तर आपला नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून आपल्या आपल्या इथे येण्याची बुकिंग करावी. बुकिंग करून आपल्या गादीवरती रविवारच्या दिवशी यावं. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.